ज्या लोकांना खरंच वजन कमी करायचं आहे अशा लोकांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा फक्त काही सेकंदामध्ये तुम्हाला अशी गोष्ट सांगणार आहे की तुमचं वजन खरंच कमी व्हायला सुरुवात करणार एकदम हेल्दी स्टाईलमध्ये कसल्याही प्रकारचे साईड इफेक्ट न होता तर तुम्हाला काय करायचं आहे सरळ वजन कशामुळे वाढते तर आपल्या शरीरामध्ये कार्बोहायड्रेट्स हे वाढल्यामुळे आपलं वजन हे वाढत जाते मर्यादेपेक्षा जास्त कार्बोहायड्रेट जर आपल्या शरीरामध्ये जर झाले तर नक्कीच आपलं वजन वाढेल त्यामुळे शुगर वाढेल त्यामुळे तुम्हाला विविध प्रकारचे क्रिटिकल आजार होतील तर आपण काय करायचं आहे तर आपलं शरीर हे कार्ब कार्बोहायड्रेट्सवरच चालते कार्बोहायड्रेट्स तुमच्या पोळी भात आलू या या गोष्टीमध्ये जास्त करून कार्बोहायड्रेट्स असते ज्याच्यामध्ये जा जास्त प्रकारची साखर आहे असे पदार्थ कार्बोहायड्रेट्समध्ये जास्त धरून करायला साखरच ते गोड लागतात किंवा गोड लागत नाहीत परंतु त्याच्यावरती आपलं जीवन चालते तर त्यापासून आपल्या शरीराला एनर्जी मिळते आणि आपलं वजन वाढत जाते आपल्या शरीरामध्ये फॅट वाढत जाते तर वजन कमी करण्यासाठी काय करायचं तर कमीत कमी कार्बोहायड्रेट्स असलेले पदार्थ आपल्याला खायचे आहेत कमीत कमी गहू कमीत कमी तांदूळ कमीत कमी साखर असलेले पदार्थ खायचे आहेत जर तुम्हाला कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय हे जर जाणून जर घ्यायचं असेल तर या चैनला सब्सक्राइब सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये लिहा कार्बोहायड्रेट्स मराठी सी आर बी असं काही पण लिहा मी येणारा जो व्हिडिओ त्यावरती बनवेन